ताई साहेब.
सर इकडे बघा. सर, सर इकडे.
हात राहू दे, एकच राहू दे हात. हो, एकच हात राहू दे, बाकीचा राहू.
हा, खाली
टच करा फक्त. हा, इकडे बघा.
प्रणितीताई शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या मार्फत संपन्न होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी सोलापूर ग्रामीणच्या वतीनं, सोलापूर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी ताईंच्या वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत.
केक हा, बस बस.
एक कर्तव्यदक्ष खासदार एक कर्तव्यदक्ष खासदार खासदार झाल्यापासून जवळजवळ एक वर्ष झाला आम्ही बघतो. पूर्वी ताईसाहेब तीन चार वेळा तीन वेळा आमदार म्हणून निवडून आले आणि त्यांचं काम सोलापूर शहराला, जिल्ह्याला नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं कामकाज सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि परवा जी अतिवृष्टी झाली, काही गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. अशा वेळेस लोका लोकांनी घाबरू नये आणि या पूर परिस्थितीला अगदी धैर्याने तोंड द्यावं म्हणून ताईंनी प्रशासनाच्या मार्फत त्या सर्व लोकांना गाठीभेटी घेऊन त्यांना धीर देऊन मार्गदर्शन केले आणि त्यांना स्वतः आणि कार्यकर्त्याकडून त्यांना मदत पोचवली. एवढंच नव्हे तर त्यांनी सोलापूरला आल्यानंतर एक तासही वाया घालवत नाही. एका तासामध्ये कुठल्या तरी गावाला गाव भेट दौरा करून आले, तिथल्या लोकांची जे समस्या आहेत किंवा जे काही काम असतील ते काम करण्याचा त्यांनी प्रयत्न करतात. असे खासदार माझ्या आयुष्यात तर मी पहिल्यांदा बघतो, कारण पूर्वीचे खासदार जे होते ते दहा वर्षे आमची त्यांची भेट झालेली नव्हती. म्हणून प्रणितीताईंचा आज आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करीत आहोत आणि मी सर्वांना सर्वांच्या वतीनं, सोलापूर जिल्हा ग्रामीणच्या वतीनं त्यांना उद्दंड आयुष्य ईश्वर देवो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. राष्ट्रीय नेत्या सोनिया गांधीजींचाही आज वाढदिवस आहे. संपूर्ण देशामध्ये त्यांचा वाढदिवस आज सगळीकडे साजरा होतो आहे. त्यांनाही ईश्वर उद्दंड आयुष्य देवो अशी सदिच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करतो. आलं का संजू? आला? हो या राजू, ये रे.
मागा जावा हे तिथे इथे कसं येते मागे या तिथं संजूजवळ जा पुढे आहे तर तुम्ही मागे ते थांबा.
एकच असते गाडी
हो, बरोबर आहे, तसंच आहे ते. हो, तसंच आहे.
तसंच असतं.
हां.
पूर्ण गरम झाल्याशिवाय येत नाही ते.
गारवाच आहे तसं.
वर जरा हो.
थंड झालं सोडते ते गाडी बुजा ना.